हरितक्रांतीचे प्रणेते महानायक वसंतराव नाईक यांच्या जयंती निमित्त सर्व बंजारा बंधू व भगिनींना हार्दिक शुभेच्छा व अभिवादन. कवी आनंद चव्हाण. राज धर्म, धर्माची राजनीती, राजनीतीचा धर्म ज्यांना खऱ्या अर्थाने कळाला होता, असा मुख्यमंत्री स्वर्गीय वसंताच्या रूपात महाराष्ट्र राज्याला मिळाला होता. हिमालयाच्या मदतीसाठी सह्याद्री एकेकाळी विश्वासाने धावला होता. विश्वास मात्र उभ्या महाराष्ट्राचा स्वर्गीय वसंतरावांवर टाकला होता. छायेमध्ये दुष्काळाच्या महाराष्ट्र अवघा होरपळून निघाला होता. तुटवडा अन्न धान्यांचा जनतेला भूकमारीने पोळून निघाला होता. धीर न सोडता वसंतराव मात्र दिलासा जनतेला देत होते. एका वर्षात अन्न धान्यात महाराष्ट्राला स्वयंभू करण्याची शपथ खात होते. करवून कृषी विद्यापीठांची स्थापना, मार्गदर्शन बळी राजाला केले. अद्ययावत शेतीचे उत्पादन वाढवून अवघ्या देशाला शेतीचे तंत्र दिले. घडवून हरित क्रांती महाराष्ट्राला स्वयंभू अन्नधान्यात केले होते. राबवून रोजगार हमी योजना हजारो हातांना काम दिले होते. दुष्काळ परिस्थितीत महाराष्ट्रात वसंता मात्र खूप बहरला होता. संकट मोचन म्हणून उभ्या भारत देशात अव्वल मुख्यमंत्री महाराष्ट्राचा ठरला होता. कवी आनंद चव्हाण, वसई.